ते त्या ठिकाणी बोलतात की आम्ही कुठल्याही परिस्थितीत तुमचा आम्ही निर्णय देणार आहोत. दोन वेळ कॅबिनेटमध्ये चर्चा केली, परंतु अजून न्याय भेटलेला नाही. मग नेमकं घोडं कुठं अडलं? नाही तर कोणी म्हणत नाही, न्याय तर काही मिळत नाही. या गोष्टीसाठी सकाळपासून आपण आधी बोललेलो आहे की जे प्रतिनिधी आपण निवडून दिलेले असतात, सात शिक्षक आमदार आणि सात पदवीधर आमदार आपण निवडून दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कोणत्याच घटकाला त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी प्रतिनिधी सभागृहामध्ये नाही. वरिष्ठ सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये सात शिक्षक आमदार व सात पदवीधर आमदार दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना न्याय दिला गेला पाहिजे, त्यांचा हक्काचा आवाज सभागृहामध्ये उठवला पाहिजे व त्यांना आंदोलन करण्याची वेळही येणार नाही. अशा प्रकारची कृती ही माननीय आमदारांची असली पाहिजे. परंतु आपल्याला गेल्या पंधरा दिवसापासून, महिन्यापासून आमदार धावताना मोजकेच दिसतात. मग या ठिकाणी एक व्यक्तिमत्व आलेलं आहे, ऍडव्होकेट तुकारामजी शिंदे साहेब. हे आमदार आहेत काय? मंत्री आहेत काय? शिक्षक आहेत काय? शिक्षकांच्या मतदारसंघात निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत काय? म्हणजे सात शिक्षक आमदार व सात पदवीधर आमदार घेण्याचं काम आहे काय? म्हणजे स्पर्धेत उतरणारं व्यक्तिमत्व आहे काय? मग जे काम आपल्या प्रतिनिधींनी मंत्री महोदयांवर पाठपुरावाचं करायला पाहिजे, सभागृहामध्ये जे बोललेलं आहे त्या गोष्टीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्या दररोज भेटीगाठी घ्यायला पाहिजे. तर ते शिक्षक आमदार नाहीत, परंतु सातत्यानं गेले अठ्ठेचाळीस दिवस झाले या ठिकाणी जर कोणी तुमचा आपला प्रश्न लावून धरण्याचं काम करत असेल तर माननीय तुकाराम शिंदे साहेब करत आहेत. या ठिकाणी या ठिकाणी म्हात्रे साहेबांनी अठ्ठेचाळीस दिवसापासून आपल्याला सतत साथ दिली. आमदार म्हात्रे साहेब सतत आझाद मैदानावरही आले, पाठपुरावा करण्यात प्रत्येक कॅबिनेटला पुढे असतात. त्याबरोबर जमो अभ्यंकर साहेब पण साथ देतात, किरणराव सरनाईक साहेब पण तुम्हाला आपल्याला आपला विषय लावून धरण्यासाठी पाठपुरावा करताना दिसतात, आजगावकर साहेब पण आले. पण काही आमदार महोदय आपल्याला आझाद मैदानावर तर सोडा, मंत्रालयात आपल्या विषयावर साधं निवेदन देताना दिसले नाहीत. मग ते प्रतिनिधी जर का आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये अठ्ठेचाळीस दिवसापासून अडुसष्ट हजार लोकांचा जो काही जीवन मरणाचा प्रश्न आहे, रिटायरमेंटला आलेली लोक आहेत, या लोकांना जर टप्पा वाढ भेटला नाही तर काही लोक आहेत त्या टप्प्यावर रिटायर होणार आहेत, दोन दोन तीन तीन चार चार वर्षामध्ये निवृत्त होणार आहेत. गेल्या अठ्ठेचाळीस दिवसामध्ये आपण आंदोलन लावलं तर आपले तेरा बांधव हार्ट अटॅकने आणि ऍक्सिडेंटने मरण पावले. मग काय आपल्या प्रत्येक बांधवांची मरणाची वाट पाहायची काय? आजही या ठिकाणी बऱ्याचशा बांधवांना बीपीची शिकायत आहे. हा खप्पल गोळ्या घेऊन बसेला तिथं लोक, तिकडे जर कॅबिनेटचं कमी जास्त झालं तर इकडल्याचीच बीपी वाढते. मग ह्या गोष्टीची जाणीव आपले प्रतिनिधी किंवा ज्या लोकांनी आपली फाईल अडवून ठेवली त्यांना नाही आहे काय? एखादी गोष्ट आपल्या एका माणसामुळे जर अडत असेल किंवा त्याच्यामुळे अडुसष्ट हजार लोकांचे परिवार किंवा ते ज्या विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत आले वीस वर्षापासून, त्या लोकांची थोडी जाणीव त्या लोकांना नसेल काय? जाणीव असेल कदाचित, म्हणूनच ते प्रत्येक ठिकाणी हो म्हणतात. परंतु काय कारण आहे मग अशा प्रकारे आम्हाला शेवटच्या दोन तीन कॅबिनेट पर्यंत आणून ठेवलं? गेल्या दीड महिन्यामध्ये प्रत्येक कॅबिनेटला तुमचा प्रश्न येईल, तुमचा प्रश्न घेतो, ठीक आहे, नाही देतो, अशा संदर्भातला आपल्याला सकारात्मक पद्धतीनं सांगितलंय. अरे या सकारात्मक वर तर आपले वीस वर्ष गेले. दोन हजार एक.